नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
अखेर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांची घोषणा झाली. येत्या 5 फेब्रुवारी रोजी मतदान तर 7 फेब्रुवारी रोजी निकाल जाहीर होणार आहे. त्यामुळे अनेक दिवसांपासून प्रतीक्षेत असलेल्या इच्छुक उमेदवारांची उत्सुकता संपली आहे. उमेदवारी मिळवण्यासाठी राजकीय हालचालींना वेग आलाय. यंदा चंदगड पंचायत समिती सभापती पद इतर मागास प्रवर्गासाठी राखीव झाल्यानं मानगाव पंचायत समिती गटात चुरशीची लढत होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर रामपूर येथील ग्रामपंचायत सदस्य विलास दत्तात्रय नाईक यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. त्यांच्या उमेदवारीला मोठ्या प्रमाणात पसंती मिळताना दिसतेय. विलास नाईक हे सुशिक्षित, तरुण व सामाजिक कार्यात सातत्यानं सक्रिय असलेलं नेतृत्व म्हणून परिसरात परिचित आहे. गेल्या 10 वर्षापासून त्यांनी सर्वसामान्य नागरिकांना प्रशासकीय सुविधा मिळवून देण्यासाठी निस्वार्थीपणे काम केलं. त्यांच्या सततच्या जनसंपर्कामुळं आणि कामाच्या धडाक्यामुळं तरुणाई मोठ्या संख्येने त्यांच्या पाठीशी उभी राहते. सुखदुःखाच्या प्रसंगी धावून जाणं, अडीअडचणीच्या वेळी मदतीचा हात देणं या स्वभावामुळं ते आबालवृद्धांमध्ये लोकप्रिय ठरलेत. त्यामुळेच जनतेतून त्यांच्याकडे आशेचा किरण म्हणून पाहिलं जात आहे. एक आश्वासक, उच्च शिक्षित, कार्यक्षम तरुण नेतृत्व पंचायत समितीत जाण्याची संधी मिळावी अशी भावना लोकांमधून व्यक्त होते. यामुळे विलास नाईक यांच्या नावाची चर्चा दिवसेंदिवस अधिक बळावत चालली आहे.